श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान अशी 11-11, आता 11-11 हे लॉ ऑफ अट्रॅक्शन मधली एक खूप मोठी टेक्निक आहे, ज्याच्यावर आपण रिसर्च केला तर जवळजवळ तुम्हाला 1001 व्हिडिओ बघायला मिळतील. 11-11 बद्दल प्रत्येक जण तुम्हाला काही ना काही वेगळी खासियत सांगेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट 11-11 दिसल्यावर काय करायचं, काय कुठल्या गोष्टी करण्याचं बंद करायचं आणि काय आहे 11-11 हा युनिव्हर्सकडून आपल्याला संदेश, हे आपण एक्झॅक्टली आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडंसं बॅकग्राऊंड इग्नोर करा एक 2-3 दिवस, कारण कॅमेरा सेट होत नाहीये, थोडा तिरका होत आहे, ॲडजस्ट करा, माझ्याकडे बघा, बॅकग्राऊंडकडे बघू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 11 वाजून 11 मिनिटे म्हणजे 11:11, इंग्लिशमध्ये पण सांगते आणि मराठीत पण सांगते. बऱ्याच वेळा म्हणजे जेव्हापासून मी लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकले, जवळजवळ 5 वर्ष झाले लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये मी अजूनही शिकतच आहे, खूप गोष्टी शिकत आहे आणि खूप गोष्टी मिळवल्या आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे माझ्या आयुष्यामध्ये पैसा, प्रसिद्धी, यूट्यूब, माझा व्यवसाय, माझ्या मुलांबद्दल अनेक अनेक स्वप्न माझी पूर्ण झालेली आहेत. आणि मी प्रत्येक गोल असं एका वर्षासाठी ठेवते. मी असं कधी नाही म्हणत की या महिन्यात, या 8 दिवसात, या 4 दिवसात, एका वर्षाचं गोल ठेवते मी आणि त्या एका वर्षात ती गोष्ट मला मिळवायची असते, हे माझं ध्येय असतं. आता आत्ताचं ध्येय मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार, पुढच्या वर्षी पूर्ण झाल्यानंतर सांगणार. आता मागच्या वर्षी जे छोटी छोटी ध्येय बघितली होती, जसं की अखिलेश सेकंड इयरला जावा, ओवीचं मला वाटतं आहे त्या शाळेमध्ये ॲडमिशन व्हावं, किंवा मला आत्ता शिफ्टिंग करायचं होतं ते व्यवस्थितरित्या पार व्हावं, याचं मी गेल्या वर्षीपासून माझ्या डोक्यात होतं की मला या 2 ठिकाणी शिफ्ट व्हायचंय, परफेक्ट इथंच जायचंय आणि इथंच मला आता पुढचं, म्हणजे माझं हे एक स्वप्न होतं ज्याला आपण सत्यात उतरण्यासाठी सतत पॉझिटिव्ह विचार करायचा असतो. स्वतःचे अनुभव सांगायचे तर खूप सारे आहेत आणि पैसा, प्रसिद्धी, नाव, ओळख सगळं काही मला लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि आपल्या महाराजांच्या कृपेमुळं, अर्थातच आपल्या गुरूंच्या कृपेमुळं, महाराजांच्या कृपेमुळं, माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं सगळं काही माझं चांगलं आहे. आता आयुष्यात चांगलं म्हणजे काय हो, तर राहायला घर, थोडीफार सेव्हिंग, मुलांचं शिक्षण, थोडंसं सोनं नाणं, एक चांगली गाडी. आता गाडी ही गोष्ट म्हणाल तर मी ही आज या घडीला पण घेऊ शकते, पण अखिलेशला अजून चांगलं ड्रायव्हिंग जमत नाही. आता त्यानं क्लास पण लावलेला आहे, पण जोपर्यंत त्याचे जे शिक्षक आहेत ते सांगत नाहीत की हा एक परफेक्ट ड्रायव्हिंग करू शकतो, तोपर्यंत आपण ती रिस्क घ्यायची नाही. ड्रायव्हर ठेवून गाडी लावावी एवढं आपण काही मोठं नाही, त्यामुळं मग मी त्या विषयासाठी थांबलेले आहे. नाही तर गाडी ही काही घेणं आपल्यासाठी छोटी गाडी, फार मोठी नाही, तर आपल्यासाठी अवघड नाहीये. सध्या हे बघा असे फोन येत असतात. सध्या तर आम्ही TVS स्कूटीवरून तिघं अख्खी सगळीकडे फिरत असतो आणि मला त्याचं काही वाटत नाही, कारण वडिलांबरोबर सायकलवर बसणारी मी, मला परिस्थिती अशी असो अशी असो किंवा अशी असो, मी आहे अशी असते. मला कशाचंही काही वाटत नाही. कुठेही नेऊन टाका, मी आनंदानं राहायला सुरुवात करते. आणि तशीच अगदी एक्झॅक्टली ओवी आणि अखिलेश सुद्धा आहेत. ओवीला सुद्धा असं काही नाहीये की असंच पाहिजे तसंच पाहिजे, जे आहे ते. तर चला मुद्द्याकडे वळूया. 11 वाजून 11 मिनिटांनी मॅनिफेस्ट केलेल्या गोष्टी कशा प्रकारे खऱ्या होतात आणि 11 वाजून 11 मिनिटं आपल्याला सतत सतत दिसायला लागली की याचा अर्थ काय आहे, या दोन गोष्टी आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी जर तुम्हाला परत परत घड्याळामध्ये फोनमध्ये 11 वाजून 11 मिनिटं दिसत असेल तर हा युनिव्हर्सचा खूप मोठा संदेश तुमच्यासाठी आहे, हे विसरू नका. आता 11 वाजून 11 मिनिटे सुरुवातीला तुम्हाला 2-3 वेळा दिसली तर तुम्ही इग्नोर करा की चला आपण लक्ष देऊन, म्हणजे असं नाही की तुम्ही वाट बघताय 11:09 11:10 हां आले 11:11 असं नाही. अचानक बघताय आणि 11:11 किंवा एखाद्या गाडीचा नंबर आहे 11:11, एखाद्या ऑफिसमध्ये गेलाय 11:11. आता अगदी प्लेन क्रॅश ही गोष्ट इतकी वाईट झाली ना की अक्षरशः मला तो विचार केला तरी भीती वाटते. पण बघा 11 सीटची ती व्यक्ती वाचली. खरं तर सगळ्याच व्यक्ती वाचायला पाहिजे होत्या, एकही व्यक्ती जायला नाही पाहिजे होती, कारण ते सगळे आपले भाऊ बहीण आहेत. पण एक एक्झाम्पल दिलं की 11 सीटची आत्ताच नाही तर काही वर्षांपूर्वी जेव्हा प्लेन क्रॅश झालं होतं तेव्हा सुद्धा तीच व्यक्ती वाचलेली होती. 11 नंबर अतिशय मॅजिकली काम करतो, हे मी तुम्हाला अगदी स्वतःच्या उदाहरणांवरून सांगू शकते. आता नजर ही गोष्ट फार वाईट असते ना, तर खूप छान छान अनुभव आहेत सांगायला माझ्याकडे. सांगेन कधीतरी मी, तशी वेळ आली तर सांगेन सुद्धा की मला काय काय अनुभव आलेले आहेत. तर 11 वाजून 11 मिनिटं ज्यावेळेस तुम्हाला सातत्यानं दिसायला सुरुवात होते तेव्हा तुमची वागणं जे आहे तुमचं स्वतःचं, स्त्री असाल पुरुष असाल मुलगा असाल मुलगी असाल, लॉयल वागणं ठेवा. तसं तर आयुष्यभरच वागा, पण किमान असं दिसायला लागल्यावर वागा. लॉयलचा अर्थ काय, तर तुमच्या घरी एखादं लहान मूल आलं आहे, तुम्ही काहीतरी काजू खाताय, बदाम खाताय, चांगली बिस्किटं, चॉकलेट, आईस्क्रीम खाताय आणि तुमच्याकडे सहज एखादं मूल आलं तर तुम्ही ते लपवून ठेवताय. हे झालं ईश्वराच्या संकेताला न ओळखणं. ते तुम्ही त्याला पण देऊ केलं तर तुम्ही ईश्वराच्या छोट्याशा, परमेश्वराच्या छोट्याशा परीक्षेमध्ये पास झालात की तुम्ही ते त्याला पण दिलं.
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते की समजा तुम्ही एखाद्या किराणा मालाच्या दुकानात गेलाय, भाजीवाल्यांकडे गेलाय आणि तुम्हाला समजा तुम्ही 200 दिले तर तुम्हाला 100 परत देण्याच्या ऐवजी त्या व्यक्तीच्या डोक्यात काहीतरी गोंधळ चालू आहे आणि तो तुम्हाला 100 रुपये जास्त देऊ करतोय चुकून, तर तुम्ही ते घेऊन जर आनंदी झालात, मला आज 100 मिळाले, 100 मिळतील, पण पुढे जे कोटी रुपये मिळणार असतील ते तुम्ही स्वतःच्या हातून घालवून बसाल. कारण ही परमेश्वराची तुमची एक परीक्षा होती की तुम्ही ते प्रामाणिकपणे परत देताय का त्या 100 रुपयाची हाव करताय. पटत असेल तुम्हाला माझं बोलणं की खूप लोक अशी असतात की एखाद्या भाजीवाल्याचे पैसे, गर्दी आहे, पटकन बुडवतात लोक, मग ते भाजीवाले हाक मारतात, अहो आमचे पैसे, अहो आमचे पैसे. असं नाही करायचं. परमेश्वर कुठून कशी कधी परीक्षा बघेल सांगता येत नाही, म्हणून प्रामाणिक राहायचं. त्याचप्रमाणे आता जेव्हा तुम्हाला 11 वाजून 11 मिनिटं दिसत आहेत सातत्यानं, तेव्हा तुमची जी कुठली प्रखर इच्छा असेल, एखादी मोठी विश, ती तुम्ही 11 वाजून 11 मिनिटांनी 11 वेळा बरोबर तुम्हाला ती पॉझिटिव्हली तुम्हाला ती पॉझिटिव्हली बोलायची आहे. जसं की जे आता सतत सतत सांगून तुमचं पाठ झालं असेल तरी पण मी सांगते, एक इच्छा सांगते की मी प्रत्येक महिन्याला अक्कलकोटला जातीये, माझं महाराजांचं सुंदर दर्शन होतंय आणि मी खूप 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 खुश आहे. Thank you universe किंवा धन्यवाद परमेश्वर असं सुद्धा म्हणू शकता. आता माझी तर सतत ही इच्छा असते की फक्त अक्कलकोटचं दर्शन व्हावं. काय झालंय, महाराजांनी एक वर्ष मला बोलावलेलं नाही, एक वर्ष नाही मला वाटतंय, मध्ये एकदा मी जाऊन आले, व्हिडिओ पण केला होता, पण आता लवकरच जाणार आहे, अगदी लवकरात लवकर मी एक दिवस ठरवलाय, त्या दिवशी मी जाणार आहे. तर एक उदाहरण दिलं तुम्हाला, कधीही नकारात्मक बोलू नका. आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते की माझ्यावर कर्ज आहे ते संपलं आहे. कर्ज आणि संपलं हे दोन्ही निगेटिव्ह वर्ड आहेत. तर तुम्हाला काय लिहायचं आहे, माझ्याकडे खूप सेव्हिंग आहे, माझ्याकडे खूप बँक बॅलन्स आहे, लिहायचं किंवा बोलायचं आहे. कुठलाच निगेटिव्ह वर्ड तुमच्या वाक्यामध्ये आला नाही पाहिजे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. 11-11 हा युनिव्हर्सचा खूप मोठा संकेत आहे. हा नंबर सतत दिसणं किंवा हा नंबर तुम्हाला मोबाईल घड्याळामध्ये दिसणं हा खूप मोठा संकेत आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या वागण्यात, तुमच्या प्रामाणिकतेमध्ये आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये इतकं लॉयल राहा की परमेश्वर तुम्हाला, तुमच्यासाठी परमेश्वराने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टीत नापास झालात परमेश्वराच्या परीक्षेमध्ये तर तुम्ही हातचं घालवून बसाल, अक्षरशः हातचं घालवून बसाल. म्हणून कुणाच्याही मेहनतीचं ठेवू नका, कुणाचंही हरामचं घेऊ नका. आता हा बेड आहे, समजा हा बेड आहे आणि हा बेड ना ज्या मी राहते तिथल्या कुणाचा तरी आहे आणि ती व्यक्ती मला मागतीये की हा माझा आहे मला दे, तुम्ही तो ठेवून घेताय. म्हणजे एक फॉर एक्झाम्पल दिलं, एखाद्याचा पेन असेल, एखाद्याची कुठली वस्तू असेल, कपडे असतील, काहीही तुमच्याकडे असेल, कुणाचं सोनं, कुणाची आवडलेली साडी तुमच्याकडे असेल तर ते देऊन टाका. त्याच्या हजार लाखो पट तुम्हाला परमेश्वर द्यायला बसलाय. म्हणून कुठं भाजीवाल्याचे 100 रुपये, कुठं रिक्षावाल्याचे 50 रुपये, किंवा एखादं लहान मूल तुमच्याकडे आशेनं बघतंय, तुम्ही बाहेर गेलाय, काहीतरी खाताय पिताय, मस्त मजा करताय आणि एखादं लहान मूल केविलवाण्या नजरेनं तुमच्याकडे बघत आहे, तर तुम्ही त्यांना ते देऊन टाका. तुमच्या मुलांवर, तुमच्या घरातली जी मुलगी आहे, मुलगा आहे, तुमची पत्नी आहे, तुमचा भाऊ आहे, तुमची बहीण आहे, तुमचे जे काही नातेवाईक आहेत, तुमचं घर जे आहे, घर कुणामुळे तयार होतं मला सांगा? जोपर्यंत आपले आईवडील आहेत आपल्या आईवडिलांमुळं. त्यानंतर एक म्हणतात ना की पत्नी ही अगदी थोडा काळ पत्नी असते, मात्र आयुष्यभरासाठी ती आई असते, बहीण असते, मुलगी असते. म्हणजे जर तुम्ही पत्नीवर जीव लावलात तर ती तुम्हाला आयुष्यभर इतकी जपेल. तिच्या इच्छा आकांक्षा पुरवणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. तुमच्या मुलांना उच्च शिक्षण देणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. तुमचे हाल झाले म्हणून तुम्ही समोरच्याचे हाल करताय, ही खूप चुकीची गोष्ट आहे. म्हणून कुणाच्या वाट्याचं घेऊ नका, आहे ते पण घालवून बसाल. आणि जेव्हा तुम्ही देण्याची वृत्ती ठेवाल, देत राहा, देत राहा. तुम्ही जर 10,000 कमवताय ना तर 100 रुपये देऊन टाका, बघा तुम्हाला किती मिळतं ते. आणि हे स्वतः मी अनुभवलेलं आहे. माझा हात आहे ना देण्यासाठी इतका जास्त आहे. माझे जे जवळचे लोक आहेत त्यांना माहिती आहे की मी कधीच देताना विचार करत नाही की अरे हे राहू दे, माझ्याकडे झालं तर. मला कधीच असं वाटत नाही. मी देण्यामध्ये एक नंबर आहे आणि मग घेण्यामध्ये असेल का नाही मला माहित नाही, कारण फार काही कधी कोणाकडनं मी घेतलेलं नाहीये, पण देण्यामध्ये मात्र मी खूप पुढं आहे. आणि त्यामुळे स्वामींच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने माझ्याकडे सगळं काही भरपूर आहे आणि मी खूप खुश आहे. हे मी तुम्हाला अगदी आनंदानं सांगू शकते. एकच गोष्ट माझ्या आयुष्यात तुम्ही सगळ्यांनी बघितली, काय कमी, तर माझ्या आयुष्यात म्हणजे जे म्हणतो ना आपण की संसार सुख, पतीचं सुख माझ्या आयुष्यात नाहीये आणि मी त्याला आता ॲग्री केलंय. कारण एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामधून परमेश्वर का काढतो, कारण तिथं जर मी माझा वेळ खर्ची करत बसले असते आणि रोज माझी स्वतःची बाजू पटवत बसले असते तर हा पुढचा प्रवास मला बघायला मिळाला नसता आणि माझी प्रगती खुंटत गेली असती. कारण जेव्हा आपण जास्त विचार करतो, जास्त विचार करतो, सतत भांडणं करतो, सतत वाद घालतो, तेव्हा काय होतं, तर तेव्हा आपल्यावर त्याचे उलटे परिणाम होतात आणि आपण सतत निगेटिव्ह विचार करतो. आणि जेव्हा आपण यातनं बाहेर पडतो, झाला मला वर्षभर प्रचंड त्रास झाला, इतका झाला, इतका झाला की तुम्ही बघत होतात की माझे गेल्या वर्षीचे व्हिडिओ कसे होते, की तुम्ही पण म्हणायचात की आम्हाला पूर्वीची सुनेत्रा बघायची, पण ती पूर्ण हरवली होती. फक्त तिला म्हणजे मी हाच विचार करायचे की माझ्याच बाबतीत असं का झालं.
माझ्या वस्तू तिकडं आहेत, माझं हे तिकडे आहे. अरे जाऊ दे ना, इथलं कोण नेईल का मला सांगा. इथलं जे माझ्या आहे ना ते कोणीही नेऊ शकत नाही. माझ्याकडे जे बोलण्याचा गोडवा आहे, माझ्याकडे जे ज्ञान आहे थोडंफार, किंवा माझ्या नशिबात जे आहे ना ते कोणीही चोरून नेऊ शकत नाही. हे मला अगदी चांगलं कळलं आणि मी तेव्हापासून माझं सामान, माझं सामान, माझं सामान हा नाद सोडून दिला मी. हा मला YouTubeचं बटन पाहिजे होतं ते मला मिळालं. बाकी परमेश्वराची मर्जी, जे माझं नव्हतं ते गेलं, जे माझं होतं ते माझ्यापाशीच राहणार आहे. ज्याला मी कळलेच नाही त्याच्यासाठी मला वेळच नाही वाया घालवायचा असं मला तरी वाटतं. आणि तुम्हीही तेच करा, जिथं निगेटिव्हिटी आहे ना तिथून लांब व्हा आणि पॉझिटिव्हिटीकडे लक्ष द्या. असं नाही की आपण चुकीचं नसतो, आपल्याकडूनही चुका होतात, पण त्या चुकांसाठी तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा काय तुम्हाला फाशी लावण्याचा हक्क समोरच्याला नाहीये ना. त्यामुळे एक शांत चांगलं जीवन जगा, सुंदर आयुष्य जगा. जमत असेल, पटत असेल नक्की छान जगा, नसेल तर बाबा तू तुझ्या मार्गानं, मी माझ्या मार्गानं. आता सध्या तर म्हणजे तुम्हाला नाही सांगू शकत की ते जाऊ दे, आता मी ते नाही सांगत की समोरची व्यक्ती काय म्हणते, कारण ते व्हिडिओ तिसरीकडे जाईल, जाऊ दे चला. तर अशा प्रकारे आपण पॉझिटिव्ह गोष्टींकडे पॉझिटिव्हिटीने पाहिलं तर आपल्याला भरपूर काही मिळतं. आणि ठीक आहे, म्हणजे माझं जे सामान आहे ते कुणाकडे आहे तर माझ्या पतीकडेच आहे. ते घर मी बांधलं, मी खूप विचार केला त्याच्यावर की तिथं माझे 4, 4.5, 5, 6 लाख काय जे असतील ते गेले, ठीक आहे. त्या घरात कोण राहते तर ते राहतायत, राहू दे, कोणीतरी राहतंय ना माझ्या बांधलेल्या घरात, माझ्या आणि त्यांच्या, म्हणजे त्यांनी पण त्यात कर्जरूपी पैसे खर्च केले होते, इन्व्हेस्टमेंट होती, दोघांची समान होती. तिथं राहतायत ना ते, कुणी ना कुणी राहतंय ना, कुणाला तरी सुख मिळतंय ना, मिळू दे. मी जो घेतलेले सामान होतं त्याचा वापर होतोय ना, त्याच्यामुळं कुणाला तरी आनंद मिळतोय ना, आरामात त्या बेडवर कुणीतरी झोपतंय ना, उठतंय ना, चला मला परमेश्वर काय करेल ह्याच्यापेक्षा 100 पट देईल असं मला वाटतं. आणि जेव्हा मी माझे विचार बदलले ना, खरोखर माझं आयुष्य बदललं. आता मला खरंच भांडण्याची इच्छा नाहीये, काही करण्याची इच्छा नाहीये. शांत, सुंदर आणि जे काही माझे 10 वर्ष उरले असतील आयुष्यातले ते व्यवस्थित मला घालवायचे आहेत. तर बघा 11-11 म्हणता म्हणता किती मोठ्या गप्पा झाल्या आणि खरंच गप्पा मारल्या की मन मोकळं होतं, बाकी काही नाही. माझा कुठलाही उद्देश नाहीये की निगेटिव्हिटी पसरवायचा. बरेच असे व्हिडिओ केले मी ज्यातनं खूप निगेटिव्हिटी पसरत होती माझ्याकडून, माझ्या घरच्यांबद्दल, माझ्या म्हणजे सासरकडच्यांबद्दल. पण मी ते सगळं सोडून जेव्हा दिलं ना की नाही आपण आता हे करायचं नाही, तेव्हा माझे खरंच चांगले दिवस, थोडेसे मध्ये गॅप पडला होता, प्रचंड चांगले दिवस मला अनुभवायला मिळाले आणि तुम्ही पण हे करून बघा. सासू त्रास देते, सासू वाईट आहे, सासू वाईट आहे, सासू वाईट आहे, नाही, तुम्ही तुमच्यावर अभ्यास करा. मी कुठं चुकतीये, त्या वाईट असो किंवा नसो, मी कुठं चुकतीये याचा अभ्यास करा. आणि तुम्ही समोरच्याला माफी नका मागू, तुम्ही स्वतःला म्हणा, जसं मी तुम्हाला होपोनोपोनोच्या प्रार्थनेत शिकवलं, I am sorry. रोज झोपताना म्हणा की माझ्या चुकांबद्दल मला माफ कर. देवाला म्हणा की मला माफ कर, मी चुकली आहे, कळत न कळत मी चुकली आहे, मला माफ कर. आणि परमेश्वर एकमेव आहे जो तुम्हाला शिक्षाही देऊ शकतो आणि जो तुम्हाला माफही करू शकतो. बाकी कुणाच्याच ताकद नाहीये तुम्हाला माफ करण्याची आणि तुम्हाला शिक्षा देण्याची. त्यामुळं हात जोडा, झुका फक्त आणि फक्त आपल्या देवासमोर. श्री स्वामी समर्थ.